हे गाईज, कसे आहे तुम्ही? पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. गाईज, मतलब पहिले मध्ये ना आता ब्लॉग बंद होते, आज आपण रिटर्न ब्लॉग चालू करत आहे. और थोडा प्रॉब्लेम झाला होता, ते सांगतो तुम्हाला कधी नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. और आता आम्ही मित्राच्या घरात गणपती आहे, तर त्याचे घरासाठी डेकोरेशनसाठी सामान घ्यायला चाललो आहे मुंबईला. तर कशी मजा येणार आहे तुम्हाला दाखवतो. आम्ही आता पेट्रोल भरायला पेट्रोल पंपवर चाललो आहे, तुम्ही बघा. चला आपण पुढं भेटू गाईस. हे बघा, आम्ही आता पेट्रोल पंपवर आलो आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही पेट्रोल टाकतोय, 500 300 500 रुपयाचा टाकतो, आरामातून तिघं जण जाऊन येऊ. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. ये बघा.
लो केली ना.
हे दोघे भांडते एकदम कोणासाठी, त्यासाठी. काय आम्ही पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो किती मजा येणार आहे, आम्ही काय काय घेणार आहे. तर आमचे घरी तेव्हा बनवील ना डेकोरेशन आमचा घरात गणपती बसवून, तेव्हा पण तुम्हाला दाखवणार केवढी मजा येणार. हे बघ, हेल्मेट आम्ही घालायच्या जागे ह्यो घालतोय पाठचा माणूस. तर हवालदार आम्हाला काय बोलणार, हवालदार हवालदार काय. चला काय पुढे भेटू आपण. हिरो म्हणते आमचा, बघूया काय माहिती हात दाखवतात. काय पण उगाच पोरी मार खाशील, उगाच पोरी बिरीला हात दाखवतोय गाईस, काय करायचं, मरायची पाली. ठीक आहे, चला गाईस आम्ही पुढे भेटू, आपण तुम्हाला अजून दाखवतो काय काय मजा आहे. मस्जिद बंदरच्या इथं पोचलोय. आमची हालत एकदम बेकार झाली. इथं ट्रॅफिक बघू शकता, जाम ट्रॅफिक आहे. बघा, बघू शकता तुम्ही ट्रॅफिक बघा. हो सीट यार, जाम ट्रॅफिक आहे, हालत खराब झाली आमची इथं. आता अजून 5 मिनिटांनी आम्ही तिथं पोचणार. हे बघा, साई तर दमलं आहे बसून बसून. त्यासाठी आम्ही तिथं पुढं गेलो ना तुम्हाला दाखवतो आम्ही सामान घेताना. ठीक आहे, चला आपण पुढं भेटू गाईस. गाईस आम्ही आलो आता मंगलदास मार्केटमध्ये, गाडी बिडी पार्किंग करून. तर आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. इथं सगळं मतलब सामान होलसेलमध्ये गावतात सगळं, नेकलेसून वगैरे सगळे मेकअप बिकअपचे, घरांचे, कपड्याचे. अरे आमचे दोघे खास मस्त VIP सारखे बसून आता VIP सारखे फिरतंय, तुम्ही बघू शकताय बघा. अरे ये नाही, सॉरी, ये ये ते हे बघा पुढं पुढं चालले दोघे, बघू शकता. हे बघा कपडे बिपडे शोधतो. काय विचारते त्याला?
विचारला रे, कपडा विचारत होतो कुठे.
कपडा का?
त्याला नो आयडिया.
त्याला माहित नाही.
कपडा विचारतोय काय पडदा विचारतोय समजत. गाईज, आम्ही आता चाललोय, अजून पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, सामान बघा किती भारी भारी किचन्स, किती भारी भारी किचन्स आहे. अजून हे दोघे मस्त फिरतंय विचारत विचारत वैतागले. हे बघा, आपल्याला हे पण घ्यायचं आहे, आपल्याला अजून जाम सामान घ्यायचं आहे. आता आपण वैतागलो इथं फिरून फिरून, तर अजून चाललोय. आतापर्यंत कपडा गवला नाही आम्हाला. ठीक आहे, आम्ही पुढं जाऊन बघतो. जाम भारी भारी इथं ज्वेलरी सगळं आहे काही, तुम्ही बघू शकता. आम्ही चला तुम्हाला दाखवतो कपडा गवलाचं शॉप दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, पुढं जाऊ आपण. चला, आम्ही आलो, आम्हाला शॉप भेटले. हे बघू शकता तुम्ही, कपडे भारी आहे इथं.
बाहेर अख्खं कपड्यांचा दिन अख्खं.
कपडा हे हेल्मेटवाला आहे, तो घ्यायचा आपल्याला. यो बोल बच्चन डोका खात आहे आमचा. आता आम्ही तिथून निघालो, कपडे घेतले नाही. कशाला तो कपडा काय होईल, त्याच्याकडे कपडा कमी पडत होता. आम्हाला 5 ते 6 मीटर पाहिजे होता, त्याच्याकडे 3च मीटर होता. आम्ही बोललो 3 मीटर नाही पाहिजे आम्हाला, त्यासाठी आम्ही पुढं चाललो आहे. ऊन पण जाम आहे, अजून पुढं शोधतोय मार्केटमध्ये. ठीक आहे गाईज, आपले साई तर जाम पुढंच पुढं आहे, तुम्ही बघू शकता. चला, आम्ही तुम्हाला दाखवतो अजून. आहे तर अजून काला होता आयशा उन्हानं, ऊन पण जाम बेकार लागते. मार्केटमध्ये चाललो आम्ही आता. आम्ही हे एअरपोर्टनी चुकीच्या जागी आम्हाला पाठवत होता.
देऊ आपण. चुकीचे जागे ना, आपण त्याच्या बी विचारणार.
हे बघ, आया कपडा गवतान तया दुसऱ्या जागेत पाठवतोय आम्हाला. हे बघ, कपडा कपडा मार्केट आहे. अरे गाईज, आम्हाला ज्वेलरीज मार्केटमध्ये घेऊन गेलं यो एअरपोर्ट. हे बघा बघा, इतका कपडा मार्केट आहे पूर्ण, त्या ज्वेलरीज मार्केटमध्ये घेऊन गेला एअरपोर्ट. बामट्या हा भडक. अरे ऐकू नाही, एवढा काला होतंय, समजत नाही याला. आलो आम्ही कपड्या मार्केटमध्ये आलोय मस्त. हे बघू शकता, कपडा भारी आहे.
लेंथच बघ ना.
अजून मी हे बघा कपडे दाखवतोय. कपडा हे बघा, कोणता बोलतोय तू? यो काय यो नाही.
येऊ नको ना.
यो खाली शाईन आहे एकदम व्हाईट मध्ये, तो त्याला दाखवतो लागत. यो आपल्याला
पण थोडं वेगळा बघला, त्याचं नाव काय?
आपल्याला तो हा तो वाला पाहिजे, यो वाला वाला एकदम विकास. मी कपडे घेतले आता मस्त, एक रिजनेबल रेट भेटले आम्हाला. जास्ती नाही, एकदम जास्ती कपडा पण भेटले, रिजनेबल रेट भेटले आम्हाला.
शॉप नंबर दाखव.
शॉप नंबर हे बघू शकता, तुम्ही पण येऊ शकता. हे बघा, एकदम एकदम कस्टमरतून एकदम भारी व्यवहार आहे. और शॉप नंबर बघा, इथं या तुम्ही मस्त.
189 number shop. तर गाईज, मस्त कपडा भेटलेला आहे, कटिंग पण केलेलं आहे आता.
तर हे तोरण घ्यायला आलो. काय तोरण बोलतो काय बोलतोय, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे घेत आहे.
जरा हे करते.
यो आमचा साई धमकी देते त्याला, तुटला बिटला असं असतं गवला तर मारेला बोलतोय, डायरेक्ट धमकी देते त्याला.
पाच पाच, चलो.
अरे किधर 120 नाही, चलो सौ.
धमकी देते, सस्त्याने लुटतंय, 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 साई लुटतंय. हे बघा, चोर आहे आमचा चोर, नुसतं चोर. गाईस, आम्ही तोरण घ्यायला आलतो. हे बघा काय घेतलं याच्यातून, कल्टी मारली घेऊन. आता डायरेक्ट घरात लावतोय जाऊन. आम्ही जाम टाइमपासून तलब लागलेली, तर आम्ही सोडा बिडा प्यायला आलो. हे बघू शकता तुम्ही किती भारी बनवता इथं. हा, भारी आहे, मजा आली टेस्ट यार. आम्ही इथून सामान घेतलं आहे, कपडा बिपडा. तर आता आम्ही भुलेश्वर मार्केटमध्ये चाललो आहे, तिथं सामान घ्यायला. अजून बाकी सामान तिथून घेणार आहे. तर इथं जाम ट्रॅफिक आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा.
चार रोज अटकलेले तर.
मी भुलेश्वर मार्केट आलो और हे दोघे, मी गाडी पार्क करत होते, हे दोघे एकदम पुढे गेले. गाडी पार्किंग करायला जागा नाही इथं. कधी पण येणार तुम्ही, गाडी पार्किंग करायला जागा नाही भेटणार तुम्हाला. सांभाळून लावा, नाही तर गाडी उचलून घेऊन जाईल. पुढे गेले हे दोघे. हा, दिसले दिसले. काय काय, हे बघा, तिथे तिथं कोपऱ्यात दोघे फोनमध्येच बघत चाललंय हेडपट. अजून सामान घेताना दाखवतो आम्ही पुढं. ठीक आहे, चला आपण पुढं भेटू. आलो इथं मार्केटमध्ये. हे बघू शकता इथं किती तोरण.
और ये फ्लावर है.
किती तोरण आहे.
ये आएगा कि नहीं?
आता यो आमचा सेल्समॅन फुलं बघत होता, तोरण बघत होता. यो लोक याला येऊन प्राईस विचारत होते. यो आमचा सेल्समॅन.
अरे हे दोन मस्त वाटतात.
भारी आहे ना? घ्या आता, करा हे वगैरे. कमी नाही करत.
काय भाव नाही बाई.
शायद यायला थोडा दणका. कमी नाही करत प्राईस. गाईस, बघू शकता तुम्ही. जाम तोरण भेटले नाही, मतलब घरचं भेटलं, सरळ तोरण भेटलं नाही. हे बघा, आता एक जागेवर आलं इथं, बघू शकता. हे बघा इथं. हे गाईस बघा, हे हे बघू शकता, मोर पीसचा किती भारी बनवलंय. भारी आहे ना? शकता यो याच्यातून मोठा ते फुलं आहे. हे नाऱ्याने हाईट नाही वाढवली यांची. हे बघ.
5 फूट आहे, चुत्या बनवला मी तुला.
तुझ्यातून हायटेड आहे रे नाऱ्या. घरी तोरण बिरण घेऊन आम्ही इथं ज्वेलरीज मार्केटमध्ये आलो. हे बघू शकता तुम्ही, ज्वेलरीज मार्केटमध्ये आलो, हे बघू शकता.
एक नाही देत.
टाकलो भाई, लाइटिंगसाठी किती लांब चालायला लागतं.
काय खाल्लो पण नाही ना.
बिलकुल नाही.
यो एक कटकट आहे, तो एक कटकट आहे, दोघे. आता आम्ही त्या मार्केटून डायरेक्ट मुंब्रा देवीच्या इथं आलोय, डायरेक्ट मुंबई साईडला. वैतागलो यार, काय खायला पण नाही, भूक लागले, काय तर खायचं पण नाही. नुसतं सामान घेते, नुसतं सामान. यो बघ, यो तर एक थैलावालाच दिसतोय. हे बघ, थैल्या भरून गाव फिरते दोघे जंगली. आम्ही डायरेक्ट नेक्स्ट स्टॉप बघू काय कोणत्या दुकानात जातो आम्ही, तिथं तुम्हाला दाखवतोय काय करतं नाही काय नाही. चला पुढं भेटू गाईस. आता आम्ही इथं लाईटच्या मार्केट आणलं.
अरे, जम्बो किंग जवळ दिसलेला आपल्याला.
किती टाइम दम दमून अर्धा तास चालून आम्ही इथं लाईटच्या गोलच फिरलो.
गोलच फिरलो आम्ही, तिकडूनच गोल फिरलो आणि परत तेच जागेवर आलो.
और इथं लाईट दिसलंय आता आम्हाला गवलंय.
आणि आता आम्हाला लाइटिंग दिसलंय. नाही, इथंच नको, आतमध्ये
आता इथून मार्केट चालू झालंय. अजून पुढं जाऊन बघतो आम्ही काय लाईट घेईल. आता तुम्हाला शॉपवर घेऊन दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही.
तर गाईज भांडण चालले तिथं. 350, 350 यायला चांगले, 10 द्यायला तर नाही देते. एक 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 50ला बोलतो स्पंज. जाने दे फिर.
ये
हे ठीक आहे,
काय
नहीं भाई, अच्छे से अच्छे से दाम बोल, तू फेमस हो जाएगा यूट्यूब पे.
400.
अरे तर गाईज मुंबईला आपण इकडे जम्बो किंगच्या समोरला आहे, याच्या इकडे असतो तो. नाही.
रस्सी से बांध के देगा ना,
तर सर्व घेतला, मोजणी केली आणि आता बोलतोय हिरवा कलर का घेतला? हे झांप्याच आहे का?
अभी बांध के दे, टूटा ना घर पे इधर आएगा रिटर्न लेने के लिए, झगड़ा झगड़ा होएगा उसके बाद. नहीं नहीं, हाँ, और दिखा ना
सिंगल है ना?
वो में इसमें कलर चेंज होएगा।
किसमें.
नहीं।
अरे आ रहा
ते आपोआप होतोय.
ए
अप अप होतंय, याच्यासारखाच आहे. याला विचारलं वॉरंटी, ये चलेगा बस इतना ही बोला है. काय लाइट आहे बघा भारी, याच्यासारखे टकल्यासारखे चमकतंय
ना अभी और आएगा,
बटन दबाना पड़ेगा.
फुल.
इसका मोड है अभी आया,
मतलब हम लोग क्या बार बार जाके वो मोड दबाएगा?
कुछ मोड दबाने का नहीं, अपने आप
आपोआप आहे.
अप अप है, ये मोड कशाला बोलला?
हा आया आया.
आया
चमक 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 लाईट आहे. हे बघा बटरफ्लाय पण आहे वरती, ते बघ दिसतंय का बटरफ्लाय? नुसतं गर्दी, नुसतं गर्दी, नुसतं गर्दी, नुसतं गर्दी लाईट भेटली.
आपल्याला इथे लाइटिंगचा काही सुचत नव्हता, तरी आपण बुक केले ते दोन लाईटी आणि एक ती ही समोरची लाईटी घेतल्यात. आणि हा आपला ब्लॉगर बघा टेन्शन मध्ये पण गाणं मस्ती करतोय.
तुम्ही पैसे द्यावं ते काही व्हायला तर.
हा काय व्हायला
हे बघा, हे काय करतं.
तर बघा स्मोक मशीन आहे आणि त्यांनी
अरे, घर घेऊन जातो बाजू में.
चुत्या पाया. तर मस्त आपण फोम पण घेतले त्याच्याकडून, लाइटिंग पण सगळं झालं आपलं. आता खाऊ पिऊ, नाही तर घरी जाऊ. भेटूया पुन्हा एकदा.
गाईस, आम्हाला सामान घेता घेता 7 वाजले. 7, 10,000 रुपयाचा शॉपिंग केलं आहे. ते बघू शकता, पूर्ण जाम सामान घेतलं आहे, डेकोरेशन बिकोरेशन घरांचा. और तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. तुम्ही आमच्या संघ साई आलता. साई पूर्ण आयसा पुट्ट विकणार, ते विकणारच वाटते. हे बघा, हे बघा. हे साई, किती रुपये, किती रुपये सांगता?
50, 50, 50, 50, 50.
कोणाला पाहिजे तर साईला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला फोन नंबर कॅप्शनमध्ये देतो. ए, बोल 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 बोल, कितीला आहे बोल.
अरे, त्याला खरंच वाटला मी विकायला की.
गाईज, आता एक सीन घडला. तो 50 50 बोलत होता. एक बाई आली, बोलली की त्याला बोलली डायरेक्ट किती जाई हो डायरेक्ट. साई हसायला लागलं. जाम बेकार सीन गाईज. गाईज, आम्ही अजून पुढं चाललोय अजून सामान घ्यायला. तिथून आता गाडी तिथं जाम लांब आहे, तिथून सामान घेऊन.
लिटरली सेल्समॅन बनवला मला.
सेल्समॅन काय हाय तू दिसतोय त्याचं, आता काय बोलायचं आता.
ए, चल.
चला गाईज, आम्ही पुढं चालू आपण. चला गाईज, पुढं भेटतो तुम्हाला. आलं सगळं, आता आम्ही निघतोय डायरेक्ट. सगळं सामान बिमान घेतलंय, गाडी बिडी काढली.
डायरेक्ट आता वाशीला भेटू गाईज, चला बाय.
चला, आता डायरेक्ट वाशीला भेटू गाईज. चला पुढं, बाय. गाईज, आता आम्ही आलो घराच्या इथं, सामान बिमान ठेवलं आहे पूर्ण. और आज आम्ही मुंबई याच्यासाठी गेलतो, माझ्या मित्राच्या घरी गणपती आहे. तर गाईज, आम्ही मस्त सामान विमान घेतलं. तुम्हाला पण घ्यायचं तर तुम्ही पण जावं जुनी मुंबईला, मस्त मस्जिद बंदरच्या इथं सामान स्वस्तान गावतान, चांगल्या क्वालिटीचे गावतान, होलसेलमध्ये पण गावतं. तुम्ही मस्त घ्या जाऊन. गाईज, आमचं सगळं होईल आहे. और बोलत होतो मी ब्लॉग याच्यासाठी बंद केला होता, मध्ये थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यासाठी ब्लॉग बंद केला होता गाईज मी. और आता रेग्युलर ब्लॉग येईल तुमच्यासाठी और आपण ब्लॉग आणत राहणार. ठीक आहे गाईस, और आपण पुढं भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. और लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून काय नाही गाईस, कमेंट्स करा. और आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू गाईस. अजून ब्लॉग येणार आहे. हे गणपती सीझनमध्ये जाम मजा येणार आहे तुम्हाला पण. और तुम्ही बघत राहा ब्लॉग. चला, पुन्हा नेक्स्ट ब्लॉगला भेटू गाईस.